Hi friends, me Swati life is yummy या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करत आहे. आज आपण मस्त अशी खीर बनवणार आहोत. पितृपक्ष चालू आहे तर मस्त अशी पातळ आणि पोळीबरोबर खाता येईल अशी छान रबडीदार अशी मस्त अशी खीर कशी बनवायची ती आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ स्किप न करता पहा. अगदी छान आणि दहा ते पंधरा मिनिटात रेडी होणारी ही खीर आहे, तुम्ही बघू शकता. आता आपण आहे ना साहित्य बघूया. साहित्य मी घेतलेले आहेत. काजू भिजवलेले तीन काजू घेत बदाम घेतलेले आहेत, काजू बदाम घेतलेत, पिस्ता घेतला, तूप घेतले. साधा कोणताही तांदूळ तुम्ही घरातला घेऊ शकतात. अशा पद्धतीने बघू शकता, मी घरातला रेग्युलर वापरण्याचाच तांदूळ घेतलेला आहे. साखर मी हाफ हाफ वाटी साखर घेतलेली आहे, बघू शकता. जो तुम्हाला जो वापरतात तोच तांदूळ तुम्ही घेऊ शकतात. फक्त करण्याची प्रोसेस अशा पद्धतीने करा, खूप छान अशी खीर तयार होते. मी आता थोडं तूप टाकून घेतलं, त्याच्यात तांदूळ होता तो कपड्याने पुसून घेतलेला आहे. आता कढाईमध्ये कमी आचेवरतीच मी तीन ते चार मिनटं छान असं परतून घेणार आहे तुपामध्ये, कलर चेंज होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत. बघू शकता कलर चेंज झालेला आहे. मी आता मिक्सरच्या भांड्यात या पद्धतीने काढून घेतला आणि भिजवलेले जे बदाम होते, काजू होते ते टाकून मिक्सरला दळून घेतलं. बघू शकता अगदी भरड करायची आपल्याला, रवेदार बनवा, जास्त जाड नाही ठेवायचं आहे आणि भरड तयार करायची मिक्सरला लावून. आता आपण खिरेला फोडणी देऊन घेऊया. तर फोडणी देण्याआधी आपण छान असं तूप टाकून घेतलं, काजू बदामचे काप टाकून घेतले, पिस्ताचे काप टाकून घेतले, छान परतून घेणार आहोत या पद्धतीने. आणि एका साईडला अर्धा लिटर दूध गरम करून घेतलं होतं, आता आपण ते सुद्धा याच्यात टाकून घेतलेले. छान पद्धतीने उकळी येऊ द्यायची आहे. आणि दोन चमचे मी जे आपण भरड करून घेतली होती तांदळाची ती टाकून घ्यायची आणि हळूवारपणे हलवत राहायचं आहे अशा पद्धतीने. छान अशी टेस्टी अशी तयार होते, अगदी झटपट तयार होते, चवीला सुद्धा अप्रतिम होते. आता आपली खीर मस्त तयार झालेली आहे. त्याच्यात आपण साखर टाकून घेतली, वेलची पूड टाकून घेतलेली आहे. अजून मी तीन ते पाच मिनटं मी छान कमी आचेवरती उकळू देणार आहे. आता मी त्याच्यात जायफळ पूड टाकून घेतलेली. अगदी छान अशा पद्धतीने आपली खीर तयार झालेली आहे. बघू शकता अगदी रबडी टाईप झालेली आहे, जास्त घट्टही नाही आहे आणि पातळही नाही आहे, मस्त अशी छान तयार झालेली आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. अशा पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्की बनवा. अर्धा लिटरसाठी तुम्ही दोन चमचे पोहे खाण्याचे दोन चमचे तुम्ही तांदळाची भरड टाकू शकता आणि हाफ वाटी साखर टाकू शकतात. एवढं परफेक्ट मेजरमेंटने तुम्ही जर बनवली तर अप्रतिम अशी खीर तयार होईल. आता तुम्हाला जवळून दाखवते, अगदी छान अशी तयार झालेली आहे. आणि या पितृपक्षामध्ये नक्कीच तुम्ही अशी खीर बनवा आणि लाईफ is yummy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.